नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
आपल्यासोबत अ, शिवरायांच्या जयंतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जयंती साजरी होत आहे. त्याचा भाग म्हणून आज अ, बघू शकतात अ, रांजणगाव येथे जयंती साजरी होत आहे आणि आपल्यासोबत आहे अ, भास्करभाऊ पाटील, अ, चिंचोले सरपंच, अ, योगेश भाऊ दळवे, अ, पंचायत समिती सदस्य, अ, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती आणि आमचे अ, विभाग प्रमुख अ, जालिंदर भाऊ सोनवणे, आज जगदीप भाऊ पाटील. आज बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आज इथं सर्व शिव- शिवभक्त उभा आहे. अ, काय सांगाल भाऊ?
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना आमचे मित्र आकाशभाऊ खरात हे नेहमीप्रमाणे सामाजिक कार्यासाठी तत्पर असतात. Tiger group M I D C वाळूचे अध्यक्ष आहेत ते आणि ते त्यांनी आज एक क्विंटल खिचडी अन्नदान वाटप, पाणी वाटप केलं आहे. त्यांना सर्वांचे त्यांच्यातर्फे जाहीर आभार. तसेच ते समाजकार्यामध्ये खूपच पुढे असतात. चौदा एप्रिलची आंबेडकर जयंती असो की छत्रपती शिवाजी महाराज हा कार्यक्रम असो, ते नेहमी सामाजिक कार्यासाठी तत्पर असतात आणि सर्वांना सोबत घेऊन, तळागाळातील लोकांना सोबत घेऊन चालणारे असे ते नेतृत्व आहेत. त्यांनी इथून पुढे सुद्धा असंच खूप मोठं सामाजिक कार्य करत राहावं. त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.
आज प्रथमतः मी सर्व जनतेस शिवछत्रपतींच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
आणि या विविध कार्यक्रमाअंतर्गत जो एक स- सर्वसमावेशक असा एक स- सर्वसमावेशक समाजासाठी एक अनेक कार्यक्रमाच्या अंतर्गत कसं छत्रपतींनी सर्वांना, सर्व जाती धर्मांना एकत्र करून एक सुराज्य घडवले, त्याप्रमाणे आपणही सर्वांनी एकत्र येऊन समाजासाठी काहीतरी करायचं, छत्रपतीचे विचार आपण आचरण आचरणात आणायचे आणि तीच आपली छत्रपतींना खरोखर एक जयंतीनिमित्त अ, साजरी केलेली असेल.
खऱ्या अर्थाने साजरी केली आज आपल्या सोबत आहे कृषी बाजार समितीचे योगेश भाऊ दळवे. काय सांगाल भाऊ?
छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वात प्रथम सर्वांना छत्रपती शिवजयंतीच्या शुभेच्छा. आमचे मित्र आकाश भाऊ अ, खरात, टायगरचे प्रमुख, खरं तर प्रत्येक वेळेस ते कोणत्याही सामाजिक कार्य असो, शिवजयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो या कोणते सामाजिक काम असो, त्यांचा चांगला हातभार असतो. एक नव तरुण पिढी, नव तरुण पिढींनी कुठेतरी पुढे आलं पाहिजे, कारण की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशासाठी, या राज्यासाठी जे केलं आणि जे आपल्याला आज शिवाजी महाराजांनी शिकवलं, त्या विचाराने आपण चालण्याची गरज आहे. आज आपल्याला जरी युद्ध करण्याची गरज नसली तरी शिवाजी महाराजांचे विचार प्रत्येकाच्या मनात आपल्याला रुजवण्याची गरज आहे. समाज कार्य करायचं असं गरज आहे. जे राजा म्हणून त्यांनी प्रजाला जीव लावला व जे प्रजाचे काम केले, त्यांनी खरोखर कौतुकास्पद आहे. त्याचा आचार विचार आपण आपल्या गावात, गल्लीत आणि मनामध्ये केला पाहिजे, ही सर्वांना मी विनंती करतो. मी आकाश भाऊ खरातच्याही मी आभार मानतो की त्यांनी जो हा कार्यक्रम घडवला, त्यांचाही मी शुभेच्छा देतो. त्यांच्याही हाताने असे समाजकार्य घडू, ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देऊ. सर्वांना मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अ, आप आपल्या सोबत आहे अ, टायगर ग्रुपचे अ, वाळूज महानगरचे अध्यक्ष आकाश भाऊ खरात. काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय आणि शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी अ, सगळ्यांना सांगू इच्छितो की आपले जे प्रमुख पाहुणे माझ्या कार्यक्रमाला लाभले होते, मी त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जसे की अमोल भाऊ लोकरे माजी सरपंच, रमेश भाऊ आरगडे रनिंग सरपंच, योगेश भाऊ दळवी पंचायत समिती सदस्य, दीपक बोबडे पंचायत समिती सदस्य, तसेच भास्कर भाऊ पाटील हे खूप लांबून कार्यक्रमासाठी माझ्या एका शब्दावर आलेले आहेत. ते चिंचोली गावचे सरपंच आहेत. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, ते माझ्यासाठी एवढं दूरून आलेले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.